नमस्कार मैत्रिणींनो, नंदिनी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, हे पहा आपल्या इथे कारल्याचा वेल किती सुंदर आलेला आहे. तर आज आम्ही तुम्हाला कारल्याची भाजी दाखवणार आहे. तर हे पहा आपल्या बगीच्यामध्ये पूर्ण असा छान असा चढलेला आहे पहा वेल, किती मस्त असा वेल आलेला आहे. तर आता आपण कारले त्याच्यातून तोडून घेतलेले आहे. हे बघा, हे आपण कारले आता तोडलेले आहे आपल्या वेलाचे. हे बघा, हे असे मस्त असे कारले आता तोडलेले आहे. आता हे ना असं इथे ठेवते कारल्याचं. बघा कारले तोडलेले आहे. हे बघा छोटेसे कारले कसे आलेले वेलाला. कुठे गेले? हे बघा, आता हे बघा असे येत आहे. लय मोठा ठहरेदार वेल आलेला आहे, इतका सुंदर वेल आलेला आहे. तर आता आपण कारल्याची भाजी बनवणार आहोत. कशी बनवणार हे मी तुम्हाला दाखवत आहे. तर आपल्या बगीच्यामध्ये मस्त असा छान असा मोठासा कारल्याचा वेल आलेला आहे. हे पहा, आता हे कारले जर कसं हे बघा किती छान कारले. आता आपण कारल्याच्या चकुत्या करून तुम्हाला मी दाखवणार आहे. छान अशी कारल्याची भाजी करणार आहोत. चला आता आपण कारल्याची भाजी, कारले तोडून आणलेले आहे. मस्त आता कारल्याची भाजी आपण बनवूया, साधे आणि सोपे. हे पहा मैत्रिणी, आता बघा हे कारले आपण असे छान असे कापून घेतलेले आहेत. आता या कारल्यामध्ये आपण पाणी टाकणार आहोत. पाणी टाकल्यानंतर त्याच्यानंतर त्याच्यावर हे बघा आपण असं एवढं मीठ टाकणार आहोत. तर मीठ का टाकणार आहे कारले कापल्यानंतर? कारण कारल्यामध्ये जर मीठ ह्या कापलेल्या कारल्यामध्ये मीठ आपण टाकलं ना मैत्रिणींनो, तर याचा कडूपणा पूर्ण आता ह्या कारल्याचा निघून जाणार आहे. तर कारल्याची चकत्याची आज आपण साधी आणि सोपी भाजी बनवणार आहे तव्यावरची. तर हे बघा प्रथम कारले चिरून घेतले. आपल्या घरच्या वेलाचे कारले ताजे ताजे. आता त्याच्यात मीठ टाकलेलं आहे चिरल्यानंतर, आणि त्याच्यासाठी साहित्य लागलेलं आहे. ह्या कांदा चिरलेला आहे आणि हे टमाटे चिरलेले आहे. हे बघा मैत्रिणींनो, आता आपण कारल्याची भाजी कशी करतोय ते मी तुम्हाला दाखवत आहे. तर हे बघा मैत्रिणींनो, आता आपण याच्यावर आहे ना तवा ठेवलेला आहे. त्या तव्यावर आपण थोडंसं तेल टाकलेलं आहे. त्या तेलावर मैत्रिणींनो आपण हे टाकणार आहोत. आपण तव्यावर कढीपत्ता टाकलेला आहे.
आता हा कढीपत्ता टाकलेला आहे. आता लगेच आपण कांदा बी टाकणार आहोत, टमाटर टाकणार आहोत, मीठ बी. साधी सोपी आपण कारल्याची भाजी बनवणार आहोत. फ्राय, कारल्याच्या चकल्याचे फ्राय. तर हे मस्तपैकी असं छान असं छान त्याला हे येऊन देऊया आपण, तडका देऊया त्याला, मस्त असं त्याला तडका देऊया. आणि हे दोन कारले त्याच्यावर टाकणार आहोत. आता छान असा त्याला तडका बसतोय. हे असे टमाटे मस्तपैकी असे टमाटे हे करून घेऊया. थोडेसे नरम होण्यासाठी ताट ठेवूया आपण. चला मैत्रिणी, आपण ताट काढून बघूया त्याला तडका बसला का नाही. हे बघा, छान असा छानसा तडका बसलेला आहे, मस्त तडका बसलेला आहे. आता आपण त्याच्यात काय करणार आहोत, एकदा हलवून घेणार आहोत. आता याच्यामध्ये मस्तपैकी असं ही पुडी टाकणार आहोत, एव्हरेस्ट मसाल्याची ही पुडी आता आपण त्याच्यात सोडणार आहोत. त्याच्यानंतर आपण हे लाल तिखट टाकणार आहोत थोडं. त्याच्यानंतर हे मीठ टाकणार आहोत. आता हे चांगलं असं परतून घेणार आहोत. ते परतल्यानंतर चांगलं छानसं आपण त्याच्यावर हे कारले टाकणार आहोत आणि थोडंसं असं पाणी टाकणार आहोत. तर हे मस्तपैकी असे आपण हे कारले हलवून घेणार आहोत. कारल्याची भाजी, कारल्याच्या चकोत्या. तर मैत्रिणी, डायबिटीससाठी कारले खूप चांगले असते. हप्त्यातून एक वेळेस तरी का होईना कारल्याची भाजी अवश्य खायची. तर आता आपण बघा कारलं असं झटपट कारलं बनवलेलं आहे. आपल्या घरचे कारले हे आपल्या वेलाचे छान असे आपण तोडलेले आहे. झटपट अशी कारल्याची भाजी अशी छानशी आपण बनवत आहे, सुके फ्राय बनवत आहे. तर त्याचं कडू पाणी निघून गेलेलं आहे. आपण ज्यावेळेस कारले कापले त्याच्यात मीठ टाकलं होतं त्या चकल्यामध्ये, मग नंतर आपण कारल्याचे टाकलेले आहे. तर त्याचं कडू पाणी पूर्ण निघून गेलेलं आहे, ते काही कडू लागते नाही. तर आता आपण याच्यावर झाकण ठेवणार आहोत.
कारले शिजण्यासाठी हे बघा किती छान असे मस्त कारले टाकले आहे. कारले शिजण्यासाठी आता आपण झाकण ठेवणार आहे. तर हे बघा मैत्रिणी, मस्तपैकी आता आपण हे कारल्याचं हे काढलेलं आहे. हे पहा, आणि मस्त असे झणझणीत अशी कारल्याची भाजी बनवत आहोत. तर आता हे कारल्याचं झाकण काढलं, हे कारले अजून थोडेसे शिजायचे बाकी आहे. तर आपण सुकी अशी मस्त फ्राय तव्यावरची ताज्या ताज्या घरच्या कारल्याची आपण फ्राय चकल्या ह्या बनवत आहे. डायबिटीससाठी आणि रक्तवाढीसाठी, आरोग्यासाठी कारलं हे खाणं खूप चांगलं असतं. तर मैत्रिणी, मी कशी बनवली छानशी अशी साधं आणि सोपं. कारल्यातल्या बिया कधीच काढायच्या नाही, कारण कारल्यातल्या बिया काढल्या तर मग कारलं खाण्यात काहीच मजा नसते. कारल्यामध्ये नेहमी बिया असू द्यायच्या, त्याच्यामुळेच आपल्याला जीवनसत्व भेटतं आणि आरोग्याला चांगलं असतं. तर आता बघा, आणि कडू का लागत नाही तर मीठ टाकून पाणी जर मिठाचं टाकलं तर कारले कधी कडू लागत नाही. तर आता बघा आपली कारल्याची भाजी झणझणीत आणि चणचणीत आणि चमचमीत अशी मस्त बनत आहे. तर आता आपण त्याच्यावर पुन्हा झाकण ठेवणार आहोत. आपण झाकण काढलेलं आहे, मस्तपैकी फ्राय झालेले आहे तयार. थोडे अजून परत उलटूया आपण. हे बघा, असं मस्तपैकी असं कारल्याची भाजी आपली छान अशी तयार झालेली आहे. तर मैत्रिणी, चला आता आपण पुन्हा त्याच्यावर झाकण ठेवूया. म्हणजे अजून थोडीशी राहिलेली बाकी, बघा थोडीशी बाकी राहिलेली, तर आपण झाकण ठेवू, म्हणजे ती वाफेवर शिजून जाईल. आता आपण कमी गॅस करणार आहोत. हे बघा कसे शिजले मस्तपैकी, एकदम छान असं. तर आता आपण कमी गॅस करूया. चला मैत्रिणी, झाले का बघूया आपण आपली. झाली कारल्याची भाजी मस्तपैकी सुकी फ्राय झालेली. हे बघा तव्यावर चांगली अशी. मीठ वगैरे सर्व टाकलेले. मैत्रिणी, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. बघा अशी झणझणीत आणि चमचमीत ताज्या ताज्या कारल्याची भाजी आपण बनवलेली आहे. हे बघा कारल्याची झणझणीत आणि चमचमीत अशी भाजी छानशी आपली झालेली आहे तयार. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. हवा गरम गरम वापस निघताय मैत्रिणींनो. हे बघा छान अशी भाजी चमचमीत तयार झालेली आहे. डायबिटीजचा राजा कारला असतो. हे बघा, तर ह्या पद्धतीने आपण ही कारल्याची भाजी बनवलेली आहे मैत्रिणींनो. झटपट असं कारलं बनवा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
बाजरीच्या भाकरीबरोबर खा, पोळ्याबरोबर खा. अशी मस्त कारल्याची चमचमीत अशी आपण भाजी बनवली आहे.